Republican Party of India Athawale गटाचे राज्य संघटक D N Dabhade, advocate Laxman Bansode, Jayprakash Ingole, Hatti Ambire, Bhagwan Kamble, Rajabhau Yetewal यांच्या नियोजनातून गायरानधारक व झोपडपट्टीधारकांचा मोर्चा काढण्यात आला आहे. गायरानधारकांना त्यांच्या नावे चौरस सातबारा नावे करून देण्यात यावा, मागासवर्गीयवरील अन्याय अत्याचाराच्या विरोधात आळा घालण्यासाठी अॅट्रॉसिटी ॲक्ट लागू करावा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत.
चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल मंत्री आहेत. हे दोघांना समोर बसून, त्यांच्या समोर बसून धरणे आंदोलन करायचं, त्यांना घराच्या बाहेर निघू द्यायचं नाही. अशा पद्धतीचं आंदोलन हे मुंबईमध्ये करायचं, इथं नाही बोलवायचं आता तुम्हाला. बस झालं. आणि तुम्हाला तिथपर्यंत न्यायची गरज नाही. काही महिला आम्हाला म्हणलं, साहेब आम्हाला आठवले साहेबापर्यंत घेऊन जातात. तिथं आठवले साहेबापाशी दीडशे लोक, त्या मुंबईचे दीड हजार लोक उभे असे, तर आपल्याला कवा भेटावं त्यांची. म्हणून मी त्यांना समजून सांगितलं, आई समोरच आहेत माझ्या. म्हणलं आई तिथं आठवले साहेबाला, हा आपल्या एरियात आल्यानंतर मी तुमची स्पेशल भेट करून देईन. आणि आठवले साहेब का, आठवले साहेब खऱ्या अर्थानं दलितांचे कैवारीच आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर ते पक्ष चालवित असाल खऱ्या अर्थानं कोणतं, इथं फक्त रामदास आठवले साहेब हेच आहेत. परंतु आता दुसरे इतर पक्ष अनेक आहेत. अनेक काय तर काही लोक, आता मला राजकारणाबद्दल इथं बोलायचं नाही.
बांधून ते संपलं. एनओसीचं दोन ओळीचं पत्र द्यायचं, म्हणायचं याच्याच नावाचं हे, आणि देऊन टाक, संपलं. एवढा ताणच कामून करून घ्यायला तुम्ही, एवढा ताणच कामून घ्यायला, हा साधा प्रश्न आहे, बरोबर? म्हणजे आम्हाला विकत घेऊन, ज्याला जागा नाही त्याला विकत घेऊन घर बांधून द्यायचे, काय योजना आहे? आणि जे स्वतः राहतात तिथं नाही, ही म्हणजे असा दिशाभूल करण्याची गोष्ट आहे. तर ज्याला जागाच नाही, ज्याला घर नाही त्याला घर मिळालं पाहिजे, ज्याला शेत नाही त्याला गायरान मिळालं पाहिजे, शिलिंग मिळाली पाहिजे, ज्याला जास्त जमिनी झाल्यात त्याच्या जमिनी काढून घेतल्या पाहिजे आणि गोरगरिबाला वाटल्या पाहिजे. देवाच्या जमिनी ते देव वाटत, ते देव पाहत बी नाही, त्याच्याकडे लक्षच नाही त्याचं. ते लय आरामात खायला पठाण, कहाला लक्ष दे, काहाला तूप पोळ्याचं मस्त रोज दिवस आहे. तिथं असलेले सगळे पुजारी फुगलेत, असे टार झालेत त्याच्यावर, बरोबर आहे. ते म्हणतात माझे माझ्याकडे नुसता उदबत्ती लावणारा मी पठ्ठ्या बेस्ट आहे, आणि मी तर काय विचार, मी तर एअर कंडिशन मध्येच आहे, तर मला काय घोर आहे. आता ह्या सगळ्या येड अवलादीनं लाखो एकर जमीन देवाच्या नावानं दिलेली आहे आणि माणसाला उपाशी ठेवलंय.